नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपल्याला माहिती आहे की श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिना इतका पवित्र मानला जातो की वर्षातून एकदा आपल्याला श्रावण महिन्यामध्ये म्हणजे आपण जो कोणी मांसाहार करत असेल किंवा काही दुष्टकृत्य करत असेल किंवा काय, तर ह्या महिन्यामध्ये जो कोणी म्हणजे मनापासून सेवा करतो किंवा भक्ती करतो त्याला 100 पट असं फळ मिळतात असं म्हणतात. तर श्रावण महिन्यामध्ये आपण जेवढी जास्तीत जास्त भगवान शंकराची म्हणा, स्वामी समर्थ महाराजांची म्हणा, कुलदेवीची म्हणा, कुठलीही सत्यनारायणाची, विष्णू भगवानांची सेवा करा, त्या सगळ्या सेवेचं फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहत नाही. कारण हा महिना इतका पवित्र आहे, इतका पवित्र आहे ना, कारण आता श्रावण महिना 7 दिवस झालेले आहे श्रावण महिना सुरू होऊन. तर तुम्हाला दर सोमवारी तर महादेवाच्या पिंडीवर हे रुद्रा म्हणजे महादेवाची कोणकोणती आपल्याला सेवा करायची आहे, तर बघा रुद्राध्याय तुम्हाला वाचायचे आहेत, त्याच्यानंतर शिवमहिमा स्तोत्र वाचायचं आहे, रुद्र अष्टक स्तोत्र वाचायचं आहे, लिंगाष्टक स्तोत्र वाचायचं आहे, शिवनामावली वाचायची आहे, त्याच्यानंतर काल भैरव अष्टक वाचायचं आहे. तुम्ही जर श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवा मार्गात असाल तर तुम्हाला नित्यसेवेचं पुस्तक माहिती आहे. त्या नित्यसेवेमध्ये सगळ्या काही सेवा दिलेल्या आहेत. रुद्र अध्याय दिलेले आहेत, शिवमहिमा स्तोत्र दिलेलं आहे, रुद्र अष्टक स्तोत्र दिलेलं आहे, लिंगाष्टक स्तोत्र दिलेलं आहे, शिवनामावली दिलेली आहे, कालभैरव अष्टक आहेत. या सगळ्या सेवा तुम्हाला नित्यसेवेमध्ये मिळून जातील आणि त्यातले बघून तुम्ही रुद्राध्याय सुद्धा वाचू शकता. आणि पाण्याने महादेवाच्या पिंडीवर तुम्ही फक्त पाण्याने जरी अभिषेक केला ना तरी सुद्धा भरपूर आहे. पण जर तुम्हाला वाटत असेल की आपण पंचामृताने करावा तर तुम्ही पंचामृताने सुद्धा करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही महादेवाची, शंकराची आरती करायची आहे. आता बघा, स्वामी समर्थ केंद्रामध्ये श्रावण महिना सुरू झाल्यापासून रोज संध्याकाळी, सकाळी किंवा संध्याकाळी महादेवाची आरती होतेच म्हणजे होतेच. कारण श्रावण महिना हा इतका म्हणजे खूप म्हणजे खूप माझा तर खूप आवडता महिना आहे. तसं तुम्ही घरी पण जेव्हा तुमची सेवा करून होईल ना तेव्हा तुम्ही महादेवाची आरती करायची आहे. महादेवाची आरती केल्याच्या नंतर तुम्हाला जर वाटत असेल की आपण आता स्वामी समर्थ महाराजांची कोणती सेवा केलेली, कोणती सेवा करायला पाहिजे, कोणती सेवा करायला पाहिजे बघा, तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता, नवनाथ पारायणाचे 9 दिवसाचं पारायण करू शकता, तुम्ही संकल्पयुक्त स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकता. ह्या महिन्यामध्ये तुम्हाला जेवढे काही पारायण करता येतील तेवढे तुम्ही पारायण करू शकता. सत्यनारायण करू शकता. आता सत्यनारायण किती करायचे बघा, 5 दिवसाचा करू शकता, 7 दिवसाचा करू शकता, 11 दिवसाचा करू शकता, 9 दिवसाचा करू शकता, 21 दिवसाचा करू शकता, 51 दिवसाचा करू शकता, 108 दिवसाचा सुद्धा तुम्ही सत्यनारायणाची पूजा घरामध्ये मांडू शकता. पण त्याला नियम पण तुमच्याकडून तेवढे पाळणे झालेच पाहिजे. कारण कसं आहे, तुम्ही जर रोज सत्यनारायण जर तुम्हाला समजा आता 51 दिवस करायचा आहे तर पहिल्या दिवशीची पूजा मांडाल तीच तुम्हाला 51 दिवस रोज ठेवायची आहे. पण असं नाही आहे की आता मी पूजा मांडली म्हणून मीच रोज ती अध्याय वगैरे वाचायला पाहिजे किंवा सत्यनारायणाची पूजा केलेली पाहिजे, असं नाही. घरातल्या कोणत्याही व्यक्तीने तो त्यांच्या हातून सत्यनारायणाची पूजा केली तरीही चालते. आता सत्यनारायण श्रावण महिन्यामध्ये म्हणलं तर ब्राह्मणाच्या हातून पण काही जण करून घेतात, पण आपल्याला माहिती आहे की स्वामींच्या केंद्रामध्ये आपण दर पौर्णिमेला सत्यनारायणची पूजा करतो. अगदी त्याचप्रमाणे जरी तुम्ही सत्यनारायणची पूजा केली तरी सुद्धा खूप आहे, खूप म्हणजे खूप आहे. कारण याच्यामध्ये तुम्हाला खरंच सत्यनारायण म्हणजे की आपल्याला साक्षात भगवान विष्णूंची सेवा करायला मिळते. आणि तुम्हाला माहिती आहे, जिथे भगवान विष्णूंची सेवा करायला मिळते तिथे साक्षात लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला भेटत असतो. आणि एकदा का लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला मिळाला की तिथे आपल्याला कशाची चणचण भासत नाही, त्या घरामध्ये कधीच कशाची चणचण भासत नाही, तिथे कधीच दारिद्र्य येत नाही. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. किंवा जर आपल्या आतून म्हणजे आपल्याला जर आर्थिक अडचण असेल तर त्या आर्थिक अडचणीतून सुद्धा आपल्याला मार्ग मिळतो आणि आपल्याकडे लक्ष्मी धावत येते, टिकून राहते आणि जी काही आहे ना ती सुद्धा टिकून राहते. आपल्या घराची भरभराट होते. कसं आहे, जेव्हा तुम्ही मनापासून कुठलीही श्रद्धेने विश्वासाने सेवा करताना तेव्हा त्या सेवेचं फळ तुम्हाला निश्चित मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि हा महिना तर इतका पवित्र आहे, या महिन्यामध्ये तुम्ही जर सत्यनारायणची पूजा मांडली तर ह्या सेवेचं फळ तुम्हाला अगणित मिळणार. आता काही लोक नवनाथ पारायण करतात श्रावण महिन्यामध्ये, ब्राह्मणाच्या हातून करतात, पण तुम्हाला जर ब्राह्मणाच्या हातून शक्य नसेल ना तर तुम्ही घरी सुद्धा नवनाथ पारायणाची पोथी लावू शकता. आता ते किती दिवसाचं आहे बघा, 9 दिवसाचं नवनाथ पारायण हे 9 दिवसाचं आहे. आता त्याचे नियम अटी आणि जे काही आहेत ना ते आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, तरी पण मी तुम्हाला थोडक्यात सांगते की नवनाथ पारायण हे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप प्रभावशाली अशी सेवा आहे.
नवनाथ पारायणाने आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. आणि ज्याला कोणाला माझ्या बोलण्यावर विश्वास नसेल ना, तर त्यांनी स्वतः पारायण करून अनुभव घ्या आणि मला सांगा की खरंच काय अनुभव येतो. पण हा, जेव्हा तुम्ही पारायण वाचत असताना तेव्हा तुम्ही एकदम श्रद्धेने आणि मनापासून पारायण वाचा आणि पारायणाला बसता बसता वेळेस तुम्ही तुमच्या डोक्याला भस्म लावायचा आहे, कारण त्या पारायणाची ताकद इतकी आहे ना, इतकी आहे, खरंच साक्षात नऊ नाथांचं दर्शन होतं त्याच्यामध्ये. 9 दिवसामध्ये 9 नाथांची कथा या पारायणामध्ये दिलेली आहे. आणि आपण म्हणजे मला अगदी हे सांगताना सुद्धा इतके अंगावर शहारे येत आहेत ना की खरंच मी जेव्हा पारायण केलं होतं तेव्हा माझी खरंच स्वामींनी, नवनाथ महाराजांनी माझी परीक्षा बघितलीही आहे. पण त्या परीक्षेतून मी म्हणजे इतकी आनंदाने पास झाले ना की मला कळत सुद्धा नव्हतं की माझी ती परीक्षा चालू आहे म्हणून. मी फक्त देवाला एवढंच म्हणायचे की देवा, तुम्हाला काय परीक्षा घ्यायची तेवढी घ्या, पण माझी खूप इच्छा आहे की मी 9 दिवसाचं पारायण माझ्या हातूनच पार पडावं. आणि तेवढं माझ्याकडून त्यांनी करून घेतलं. आणि मी तुम्हाला सांगू शकत नाही की नवनाथ पारायणाचा अनुभव माझा, मी तुम्हाला अनुभव सांगते. माझ्या जेव्हा 9 दिवस म्हणजे पूर्ण झालेले होते तेव्हा माझ्या म्हणजे घरामध्ये माझ्या आईची म्हणजे मासिक पाळीची तारीख आलेली होती आणि घरामध्ये करायला मी आणि माझी आईच होतो, कारण मी रोज उठून सकाळी पारायण वाचायचे आणि त्याच्यानंतर मग जो काही नैवेद्य आहे तो म्हणजे जो काही चपाती भाजीचा नैवेद्य होता तो मी दाखवायचे, आरती करायची आणि तोच नैवेद्य मी खायचे. असं मी 9 दिवस केलं. आणि माझ्या आईच्या मासिक पाळीची तारीख त्याच दिवशी होती, म्हणजे 8व्या 9व्या दिवशीच येणार होती मग, आणि माझी पण जवळ आलेली होती. तर मी फक्त देवाला एवढंच म्हणायचे, नवनाथ महाराजांना, स्वामी महाराजांना, की स्वामी देवा, जो काही म्हणजे तुम्हाला माझ्याकडून व्यवस्थितरित्या हे पारायण पार पार पडून घ्या, जो काही त्रास आहे तो मी घेईल. म्हणजे जरी माझ्या मम्मीला मासिक धर्म आला तरी सुद्धा मी एकटी करेल सगळं, फक्त माझा येऊन देऊ नका, कारण मला हे पारायण व्यवस्थितरित्या पार पाडायचं आहे म्हणून. आणि काय चमत्कार व्हावा असा, माझ्या म्हणजे सकाळी 9वा दिवस होता, त्या दिवशी मला 9व्या दिवसाचे अध्याय वाचायचे होते आणि उद्यापनही मला करायचं होतं. आणि तुम्हाला माहिती की नवनाथ पारायणाला जे काही उद्यापन आहे त्याला किती पदार्थ बनवावे लागतात आणि 9 मुलांना जेवण घालायचं म्हणजे त्यांचं पण आपल्याला जेवण, त्यांचं पण आपल्याला स्वयंपाक बनवावा लागतो अशा पद्धतीने. पण मला त्याचं काहीच वाटलं नाही, स्वयंपाकाचं म्हणा किंवा पारायणाचं म्हणा, मला काहीच वाटलं नाही. मला फक्त टेन्शन होतं की माझा मासिक धर्ममध्ये आडवा येऊ नये, बस एवढंच. आणि स्वामी महाराजांनी, नवनाथ महाराजांनी माझी ती प्रार्थना ऐकली. पण माझ्या मम्मीला म्हणजे 9व्या दिवशीच म्हणजे उद्यापना दिवशीच मासिक धर्म आला. मग राहिली ती जबाबदारी आता माझी. तर मी एकदम आनंदाने सकाळी 9व्या दिवशी उठले, पारायण वाचलं जे काही शेवटच्या दिवसाचे अध्याय होते ते वाचले आणि त्याच्यानंतर जे स्वयंपाकाला लागली तो स्वयंपाक बनवला. आणि 12च्या आत आपल्या नवनाथ महाराजांची, स्वामी महाराजांची आरती करायची असते, नैवेद्य दाखवायचा असतो. मला घाई होती की एवढे सगळे म्हणजे मी जवळजवळ सगळेच पदार्थ बनवलेले होते. तुम्हाला माहिती आहे जोंधळ्याची खीर असते, उडदाचे वडे असतात, बाकीचं तुम्ही काय पुरी भाजी काही करू शकता, ज्या काही हरभऱ्याच्या घुगऱ्या असतात, असे सगळे पदार्थ मी बनवले. जेवढे आपल्या ग्रंथामध्ये दिलेले होते ना तेवढे सगळे पदार्थ मी बनवले. पण मला उशीर झाला थोडासा, 10:30, 11, 11, 11:30 तरी मला आरतीला झाले होते. पण 12च्या आत माझे नवनाथ महाराजांनी आरती करून घेतली, स्वामी महाराजांनी म्हणजे माझ्याकडून ती आरती करून घेतली, नैवेद्य दाखवून घेतला आणि माझं म्हणजे माझ्याकडून त्या सेवा करून घेतल्या. आणि त्याच्यानंतर मी 12च्या नंतर मुलं जेवू घातली, म्हणजे आरती वगैरे करून घेतली, नैवेद्य दाखवला आणि त्याच्यानंतर मी 9 मुलांना आमंत्रण दिलं होतं. त्या 9 मुलांना मी यथाशक्ती जे काही असतील माझ्याकडे 10, 11 रुपये, 21 रुपये मी ते दान केलं. त्यांना टोपी पंचा दिला. छोटी छोटी मुलं होती त्यामुळे मी कॅडबरीसुद्धा दिली, केळी दिली आणि जे काही जेवणाला केलं होतं, उडदाचे वडे, खीर, पुरी, मसाले भात, हरभऱ्याच्या घुगऱ्या असं सगळं त्यांना जेवू घातलं. आणि व्यवस्थित म्हणजे आल्यावर त्यांचं पहिल्यांदा मी पूजन केलं, म्हणजे ओवाळलं भस्म वगैरे लावून, कारण ते साक्षात नवनाथ आपल्या घरी आलेले असतात, नवनाथ आपल्या घरी आलेले असतात आणि त्यांची यथाशक्ती मी पूजा केली, यथाशक्ती त्यांना जसं जमेल तसं मी दान केलं. आणि अगदी ते करायला माझे नातेवाईकसुद्धा आलेले नव्हते, मी एकटीच घरात होते. आणि त्या दिवशी काय माझ्या एका नातेवाईकाला मी बोलवलं होतं, तिलासुद्धा काहीतरी अडचण आली, त्याच्यामुळे ती पण येऊ शकली नाही. माझ्या मम्मीलासुद्धा मासिक धर्म आलेला, मग घरात मी एकटी होते. पण नवनाथ महाराजांनी, स्वामी महाराजांनी मला त्या दिवशी बनवायला इतकं बळ दिलं, इतकं बळ दिलं ना की सगळं पारायण माझ्याकडून करूनही घेतलं, उद्यापनही माझ्याकडून करून घेतलं आणि माझं सगळं व्यवस्थितरित्या ते उद्यापन म्हणा, पारायण म्हणा पार केलं. खरंच माझ्या आयुष्यातला मी पहिल्यांदा नवनाथ पारायण केलं होतं. माझ्या आयुष्यातला हा सगळ्यात मोठा अनुभव असेल, सगळ्यात मोठा अनुभव असेल. कारण पहिल्यांदा पारायण केलं, पण ते पारायण माझ्या हातून इतकं व्यवस्थितरित्या करून घेतलं ना की खरंच मी माझ्या मनात इतकं समाधानी वाटलं ना त्या दिवशी, इतकं समाधानी वाटलं मला. म्हणजे असं कंटाळा आलाय, मी थकली आहे, मला असं काहीही वाटलं नाही. कारण ती जी काही शक्ती होती, ती जी काही ऊर्जा होती ना, ती साक्षात मला नवनाथ महाराजांनी दिलेली होती, साक्षात दत्त महाराजांनी दिलेली होती, स्वामी समर्थ महाराजांनी दिलेली होती. कारण त्या दिवसामध्ये तुम्हाला माहिती आहे की एकटीला सगळं होणं हे शक्य नसतं.
पण ते करायला, आणि तुम्हाला त्यातला एक अनुभव पण सांगते, उडदाचे वडे जे होते ते मी कधीच केलेले नव्हते, कधीच नाही. फक्त माहिती होतं की बाबा हा असे असे बनवतात, पण मी स्वतः कधीच केलेले नव्हते ते. पण त्या दिवशी मी स्वतः पहिल्यांदा बनवले आणि इतके छान झाले ना की खरंच ते जे मुलं जेवायला आले होते ना त्यांनी डबल डबल मागून खाल्ले. इतका आनंद झाला, मनाला इतकं समाधान वाटलं ना. मी तुम्हाला सांगते की हे जे समाधान आहे ना ते करोडो रुपयाच्या सुद्धा पैशाने तुम्हाला बाहेर मिळणार नाही. ते फक्त आणि फक्त आपल्या स्वामींच्या सेवेने आणि स्वामींच्या पारायणानेच मिळू शकतं. नवनाथ ग्रंथाने, गुरुचरित्र पारायणाने, ज्या काही दत्त महाराजांच्या सेवा आहेत त्या सेवेनेच तुम्हाला ते समाधान मिळू शकतं. आणि ते समाधान इतकं आनंद देणारं असतं ना, इतकं सुख देणारं असतं. ते सुख, तो आनंद, ते समाधान तुम्हाला करोडो रुपयाच्या सुद्धा पैशाने मिळणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. खरंच तुम्हाला अनुभव हा छोटा वाटेल, पण जेव्हा मी त्या अनुभवातून गेले ना त्या दिवशी माझ्या मनाला खरंच इतकं वेगळं वाटलं ना. आणि आणखीन माझे जो काही विश्वास आहे, जी काही श्रद्धा आहे ते दत्त महाराजांवर बसली, स्वामी महाराजांवर बसली, नवनाथ महाराजांवर बसली. पहिल्यापासून माझ्या मनामध्ये तर श्रद्धा होतीच आणि माझ्या मनामध्ये एक सकारात्मक विचार होता की हे पारायण माझ्याकडून एकदम व्यवस्थितरित्या पार पडणार आणि माझा मासिक धर्मसुद्धा मध्ये येणार नाही म्हणून नाही. आणि ते तसंच झालं. जेव्हा आपण आपल्याविषयी एकदम सकारात्मक दृष्टिकोन ठेवतो ना तेव्हा अगदीच तशाच गोष्टी आपल्यासमोर घडत असतात. याचा मी अनुभव घेतलेला आहे आणि तोच मी तुमच्यासमोर शेअर करते. नवनाथ ग्रंथाचा अनुभव झाला. मी गुरुचरित्र ग्रंथाचे सुद्धा खूप दत्त महाराजांचे अनुभव घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला सगळ्यात मोठा मी अनुभव म्हणजे की मी मानसिक तणावातून खूप म्हणजे खूप बाहेर मला दत्त महाराजांनी बाहेर काढलेलं आहे, स्वामी महाराजांनी बाहेर काढलेलं आहे. मी तुम्हाला शब्दात वर्णन करू शकत नाही. मानसिक तणाव काय असतो, मानसिक डिप्रेशन काय असतं ते मी स्वतः अनुभवलेलं आहे. मी कुठल्याही गोष्टीचा इतका विचार करायचे की कुठलीही गोष्ट इतकी पटकन मनाला लावून घ्यायची आणि त्याच त्याच गोष्टीवर इतका विचार करायचे की माझं कसं होईल पुढं, मला म्हणजे माझं कसं होणार, मला कसं मिळेल, म्हणजे काय, म्हणजे इतके विचार मला ग्रस्त करत होते ना, इतके विचार ग्रस्त करत होते की मी काय करू मला समजत नव्हतं आणि मी काय करते ना ते मला खरंच कळत नव्हतं की माझ्या आयुष्यामध्ये नेमकं काय चाललेलं आहे. मला इतकं डोक्यावरती ओझं असल्यासारखं वाटायचं. पण जेव्हा मी गुरुचरित्राचे पारायण केले, नवनाथ पारायण केलं, रोज स्वामींची सेवा करायची, मी कंटिन्यू 2-3 महिने सेवा केली आणि त्या 2-3 महिन्यामध्ये मला स्वामींनी इतके चमत्कार दाखवले, इतके चमत्कार दाखवले ना की मलाच कळत नव्हतं की आज मी एवढी मानसिक आणि इतकी मजबूत कशी आहे, इतकी स्ट्रॉंग कशी काय झालेली आहे. माझाच माझ्यावर विश्वास बसत नाहीये खरंच. म्हणजे माझाच माझ्यावर विश्वास बसत नाहीये की मी इतकी मानसिकतेने इतकी स्ट्रॉंग कशी काय झाली, कारण हे शक्यच नव्हतं. इतकी मी डिप्रेशनमध्ये गेलेली होते, कारण ती गोष्ट पण माझ्यासाठी तितकीच म्हणजे डिप्रेशनमध्ये जाण्यासारखी होती. आणि त्या डिप्रेशनमधून जर बाहेर काढलं असेल ना, तर फक्त आणि फक्त माझ्या स्वामींनी, स्वामींच्या सेवेने, दत्त महाराजांच्या सेवेने, गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाने आणि नवनाथ पारायणाने, या सगळ्या सेवेचा अनुभव स्वामींनी मला एका म्हणजे म्हणतात ना, जेव्हा आपले प्रारब्धाचे भोग संपतात तेव्हाच आपल्याला कुठेतरी काहीतरी आपले चांगले दिवस येतात. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की आपण जी स्वामींची सेवा करतो ना, ती स्वामींची सेवा कधीच वायाला जात नाही, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला त्या सेवेचं फळ तात्काळ मिळणार नाही. म्हणजे समजा तुम्ही जर 21 दिवसाची सेवा केली, त्या 21 दिवसाच्या सेवेचं फळ तुम्हाला लगेच 22व्या दिवशी किंवा 21 दिवसाच्या आत मिळणार नाही. त्या सेवेचं फळ तुम्हाला महिन्याने मिळेल, 2 महिन्यांनी मिळेल. जेव्हा तुमचा तो जो काही वाईट कर्माचा भोग आहे ना, तो संपताच तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळणार म्हणजे मिळणार. पण इतकं भरभरून त्या सेवेचं फळ मिळणार ना, तुमच्या पुढे कुठलंच प्रश्नचिन्ह राहणार नाही आणि तुमच्या आयुष्यात जीवनात कुठलाच प्रश्न राहणार नाही. इतकं त्या सेवेचं फळ स्वामी महाराज आपल्याला देतात म्हणजे देतातच. कारण स्वामींची लीला इतकी अगणित आहे ना, इतकी अगणित आहे. मी तुम्हाला खरंच, जो कोणी मनापासून स्वामींची सेवा करतो ना, तो स्वतःच अनुभव घेतो म्हणजे घेतोच. मी तुम्हाला आज, तुम्हाला असं वाटत असेल की फक्त तोंडाने सांगतेय, मी स्वतः ह्या सेवा केलेली आहे, स्वतः अनुभव घेतलेला आहे, म्हणूनच मी तुम्हाला इतकं तळमळीने सांगते की तुम्ही स्वामींची सेवा करा, स्वामींचे चरण सोडू नका. कुठलाही प्रश्न असू द्या, स्वामी त्याचं निरसन करणार म्हणजे करणार. स्वामी तुम्हाला त्याच्यातून मार्ग दाखवणार म्हणजे दाखवणारच. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त स्वामींची सेवा करा, जास्तीत जास्त पारायण करा, जास्तीत जास्त सत्यनारायणची पूजा करा आणि अनुभव घ्या. तुम्हाला तुमच्या संकटातून, तुमच्या दुःखातून मार्ग मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर हा छोटीशी म्हणजे माझे छोटेसे अनुभव होते, छोटीशी माहिती होती, छोटीशी सेवा होती. आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.